Hi Chu, how are you beta? Yeah, I am good mamma. As usual, I am good mamma. Hello guys, so we are going out today. तर कुठे जातोय अजून तरी माहिती नाही, बट लवकर नाश्ता वगैरे आवरला आणि मग आम्ही निघालोय असंच बाहेर पावसाळ्याचं फिरायला. सो कुठे जाईल ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आज मस्त छान छान काय खाल्लं आपण अयोध्या? तू काय खाल्लंयस? गाजर राईस, कॅरेट राईस आणि मम्मानी खाल्लंय आपे. आजीनी, दोन्ही आजीनीच बनवले होते है ना पिल्लो? पिल्लो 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 पिल्लो, इकडे बघ ना. आता पाऊस सुरू आहे बाहेर, तुम्ही बघत असाल छान पाऊस. आणि आम्ही आता चाललो भूर है ना पिल्लो, पिल्लूला घेऊन. सचूला असं फुल पॅक केलंय मी आणि चिव खेळते डुअर सोबत.
बरोबर, त्याला डायरेक्ट एक्झिटवरच पकडलो.
का रे गुलू, काय करतोय गुलू? गुलू आला का? चू हाय बाय चू. सोनिया
समज नाही.
आम्ही हिंजवडीची ट्रॅफिक क्रॉस केली आणि असं मस्त रिव्हर वगैरे, डॅम असं सगळीकडे म्हणजे पाणीच आहे इकडं तर लोणावळा रोडला. तर असं मस्त जातोय आता. मध्येच मग आम्ही हडशी डॅमला थांबलोय आणि इथे खूप छान वातावरण वाटलं. मम्मीला असे सोनचाफाचे फ्लावर्स तिथे दिसले, सो त्यांनी मस्त असे तोडून आणले आणि सगळीकडे गाडीत छान सुगंध होता आणि Smolly पण त्या फ्लावर्ससोबत छान खेळत होती अशी. तर इथे हडशी डॅम आणि छान वातावरण इथे आहे. आम्ही असं छान फोटोज पण काढतोय आणि आधी आम्ही म्हणजे चहा वगैरे घेतो इथे थंडीत.
फोटो मस्त आला.
मयूर पाटील चहा पित नाहीत, मग त्यांनी भुट्टा आणला आणि ती मस्त भुट्टा खात आहेत आणि आम्ही पण चहा वगैरे पिलोय. तर हडशी डॅमच्या म्हणजे साईडलाच कॉर्नरला एक अशी हॉटेल आहे, मग तिथे सगळे लोक थांबतात आणि थोडं डॅमकडे पण फोटोज वगैरे काढायला जातात. काही लोक तर तुम्ही बघत असाल इथे बोटिंग पण करतात जास्त पाऊस नसल्यावर.
हम्म Here we are.
हा, म्हणजे खूप गर्दी असते इथं.
हो का?
आज काहीच गर्दी नाही आहे.
आज लोक कमी आले असतील. सो आम्ही असंच भटकत भटकत आलोय हडशी डॅमला आणि मागे बघत असाल तुम्ही किती मस्त डॅम आहे आणि सगळीकडे असं पाऊस चालू आहे. म्हणजे मागे धुकं बघत असाल, इथे थोड्या थोड्या वेळाने थोड्या थोड्या वेळाने पाऊस येतोय. सो आम्ही मस्त चहा आणि भुट्टा वगैरे एन्जॉय केला इथे आणि आता निघतोय घराला. आता जवळपास चार वगैरे वाजले आहेत. आम्ही उशिराच निघालो, म्हणजे नाश्ता वगैरे सगळं करून आणि बारा साडेबाराला घरून निघालो आणि आता निघतोय घराकडे. सो असं मस्त इथं बोटिंग वगैरे पण आहे, कायाकिंग बोटिंग सगळं लोक करतायत, काही काहीच लोक करतायत कारण एवढ्या पावसामध्ये जास्त प्रेफर करत नाहीयेत. आणि मस्त मी असं भिजत आहे, थोडं बाळाला ठेवलंय मम्मी पप्पाकडे आणि आम्ही मस्त भिजतोय आता.
ॲक्च्युली हडशीला इथे टेम्पल पण आहे, त्यामुळे आम्ही हडशी चूज केलेलं. पण अ, पावसामुळे तिथे म्हणतात की अ, जो ब्रिज आहे तिथे टेम्पलला जायचा तो अ, थोडा कोसळत आहे, म्हणजे पडणारच आहे म्हणतात, तर त्यांनी ते बंद केलं आहे काही टाईमसाठी. तर आम्ही तिथे जाऊ शकलो नाही, पण मग आम्ही इथेच थोडा टाइम स्पेंड करून आता निघतोय घराला. स्मॉली, ए स्मॉली, स्मॉली बाळ कुठे आहे? स्मॉली बाळ, स्मॉली बाळ, ए बाळ, स्मॉली बाळ कुठे आहे? बाळ, बाळ किती कशी हसते?
पप्पा तिकडे गेले गेला इथेच होता इकडे.
काय होतं?
इथे स्मॉली चालली आजोबासोबत छत्रीमध्ये आणि आम्ही मग बाकीचे असे गाडी आल्यावर धावत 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 गाडीकडे जाणार आहे. तर छत्रीमध्ये स्मॉली मस्त एन्जॉय करते, तिला कळेना की काय चाललं आहे नेमकं. आणि सगळे लोक तिला असं रेनकोट छत्रीमध्ये वगैरे दिसत आहेत. तर ती सगळ्यांच्या छत्र्या वगैरे बघत होती रंगीबेरंगी आणि तिला खूप मजा यायची. मयूर पाटलांचा फेवरेट पोर्शन म्हणजे वडापाव खाणे आणि मग आम्ही आता थांबलोय वडापाव खायला.
मला वडापाव कधीच आवडत नाही, फक्त पावसात वडापाव मी खाते. सो मस्त इथे वडापाव आलेले आहेत. ये. आता आम्ही खातोय मस्त.
चहा म्हटलं म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांसाठी जीव की प्राण आहे. सो तेच माझं पण झालं आहे आणि इथे मस्त मी चहा घेते आहे.
हा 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 मध्येच आम्हाला जाताना असं मस्त भारी लोकेशन भेटलंय. ब्रिज आहे कुठला तरी आणि खूप छान आहे. आम्ही दोघं आलोय मग इथे फोटो काढायला. येस मंडळी, आम्ही मस्त इथे फिरतोय आणि खूप छान वाटतंय आणि असं छान इथे वातावरण आहे आणि मस्त मस्त इथे एन्जॉय केला आम्ही. हा स्पॉट तर आम्हाला म्हणजे अं, माहिती नव्हता, पण येताना असं लागला. इथे खूप रश होती, खूप गर्दी लो होती, खूप लोक इथे थांबले होते. तर आम्ही पण इथे आलो आणि मयूर पाटील पण असे त्यांचे रील्स बनवत आहेत. आणि येस, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर bye bye, happy weekend everyone, bye.